नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचं लाडकं यूट्यूब चॅनल AgriTalk आपलं सहर्ष स्वागत.
आज जर आपण पाहिलं तर पिकांमध्ये जाणवणारी प्रामुख्याने जे भेडसावणारी समस्या आहे ते म्हणजे व्हायरस. तर ते व्हायरसमुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी पाहिलं तर आर्थिक नुकसान होत आहे. कोणकोणत्या पिकांवरती व्हायरस येतो तर टोमॅटो असेल, भेंडी असेल, कारले असेल, मिरची असेल आणि अशा अनेक प्रकारच्या पिकांवरती व्हायरसची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं आपण जर पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सुद्धा होत आहे. तर ते व्हायरस कशामुळे येतो किंवा त्या व्हायरसची कारणे काय आहेत हेच आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विवेक लाट, आपल्या सर्वांचं लाडकं युट्यूब चॅनल AgriTalk मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे सर आहेत.
नमस्कार नमस्कार.
तर आज प्रामुख्याने व्हायरसची कारणे काय आहेत?
जसं तुम्ही उल्लेख केला की टोमॅटो पीक असेल, मोठ्या प्रमाणात टोमॅटो पिकामध्ये ही समस्या भेडसावते. त्यानंतर त्याच्या खालोखाल काकडी वर्गीय जेवढी काही पिकं आहेत, मग त्याच्यात कलिंगड असेल, काकडी असेल, दुधी दोडका यासारखी पिकं असतील. त्याचसोबत मिरची सारखं पीक आहे, भेंडी सारखं पीक आहे, याही पिकांमध्ये व्हायरस यायला लागला. आणि तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की गेल्या दोन वर्षापासून कपाशीमध्ये सुद्धा हा व्हायरस येतोय. झेंडू सारखं पीक शेतकरी ट्रॅप क्रॉप म्हणून लावायचे, त्या झेंडूमध्ये सुद्धा हा व्हायरस यायला लागला. आता हा व्हायरस येण्याची कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने दोन समज आहेत. म्हणजे एक एक वर्ग असा आहे की त्या शेतकऱ्यांना वाटतं की बियाण्यातून हा व्हायरस येतो, कंपनी जे बियाणं देते तर त्या बियाण्यातच हा फॉल्ट आहे आणि त्या बियाण्यातून व्हायरस येतो. आणि काही त्याच्यातून एक वेगळा वर्ग आहे, त्यांना ही गोष्ट पक्की माहिती की व्हायरस हे स्प्रेड होण्यासाठी कोणते तरी कीटक जबाबदार आहे. मग मावा कीड असेल, तुडतुडे असतील किंवा काही पांढरी माशी असेल, फुलकिडे असतील यासारखी कीड, आणि काही ठराविक पिकांमध्ये अगदी तुरीचं उदाहरण घेतलं तर कोळीसारखी कीड असेल, तर ही व्हायरस पसरवते. मग ह्या सगळ्या व्हायरस पसरवणाऱ्या किडी जबाबदार असा एक वर्ग, आणि दुसरा वर्ग आहे तो म्हणजे की बियाण्यातून येणारा व्हायरस. परंतु जर याचं बारकाईने आपण विश्लेषण केलं तर खूप सारी कारणे आहेत. म्हणजे याच्यासाठी तुमची जमीन कारणीभूत आहे, तुमचं असणारं नियोजन कारणीभूत आहे, कोणत्या नर्सरीतून तुम्ही रोपं आणताय तर ते महत्वाचं आहे. ते रोपांचं संगोपन करत असताना जर तुम्ही घराजवळ करत असाल तर ते कसं करताय, तर ही असंख्य अशी कारणं आहेत ही व्हायरस येण्यास कारणीभूत आहे. फक्त एक गोष्ट आहे की बियाण्यातूनच व्हायरस स्प्रेड होईल याची शक्यता फार फार अल्प प्रमाणात आहे, अगदी नगण्य आहे. किडीपासून व्हायरसचा स्प्रेड होईल ही शक्यता अगदी शंभर टक्के, परंतु तो होण्यासाठी त्या व्हायरसला पीक बळी पाडण्यासाठी जे काही गोष्टी आहेत, मग ते तुमचं मातीचं नियोजन, अन्नद्रव्याचं नियोजन किंवा फवारणीचं नियोजन, पाण्याचं नियोजन, या सगळ्या बाबी तर त्या त्याला कारणीभूत आहे असं मी ठामपणे सांगतो.
तेजस सर, याचा व्हायरसचा आणि मातीचा काय संबंध आहे?
मातीचा जर विचार केला तर शेतकरी बांधवांना पक्क माहिती आहे की गेल्या काही पंधरा वीस वर्षामध्ये जसं हायब्रिड आले, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की हरित क्रांतीनंतर जे हायब्रिड आले, हायब्रिडचं उत्पादन वाढवण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात खतांचा वापर करावा लागला. कारण का तर हायब्रिड लागवडीनंतर त्याला तितकं जर खत नाही दिलं तर त्याचं उत्पादन कसं येणार, मग या खतांचा वापर व्हायला लागला.
खतांचा वापर होत असताना त्यामध्ये जी उपलब्ध खते आहेत ती शेतकरी वापरायला लागले. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी माती परीक्षण कधी केलेलं नाही. आपल्या जमिनीला कोणती खतं आवश्यक आहे, आपल्या पिकाला कोणती खतं आवश्यक आहे याचा त्यांनी विचार केला नाही. त्यानंतर ही झाली रासायनिक खतांच्या बाबतीत. त्यापूर्वी जे शेतकरी काय वापरत होते तर शेणखत मुबलक होतं, जनावरं मुबलक होती, फक्त शेणखतावर त्यांची शेती होत होती. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात एखादी दुसरी खताची गोण यायला लागली, ती वापरायला लागली. आणि त्यानंतर पुढे जाऊन आता रासायनिक खतं, विद्राव्य खतं ही वारेमाप वापरली जात आहेत आणि ही वापरत असताना त्या जमिनीचा जो काही पोत आहे तो खराब होतोय. तो दोन अर्थाने खराब होतो. एक तर त्या खतांचा एवढा तुम्ही वापर करताय त्यातून सगळेच्या सगळे अन्न घटक पिकाला जात नाही, त्या खतामध्ये जे काही क्षार असतात तर ते क्षार तिथं राहतात आणि जमिनीचा साल्ट इंडेक्स वाढत चाललाय. तो साल्ट इंडेक्स असा फॅक्टर आहे की जसं दुष्काळ पडल्यानंतर म्हणजे अतिवृष्टी, अति पाणी पडल्यानंतर जे पिकाला ताण येतो तर तसा तो साल्ट इंडेक्सचा तो एक ताण पिकांवर येत असतो. पिकांना अन्नद्रव्य किंवा पिकांना पाणी जे काही ग्रहण करायचंय तर तिथं त्याला ताण येतो. मग ही ताणात असलेल्या पिकांवर किडीचा प्रादुर्भाव लवकर होईल आणि त्याच पिकांना व्हायरसची लागण होण्याची शक्यता किंवा त्याच रोपांना व्हायरसची लागण होण्याची शक्यता ही वाढेल. मग तुमचं केळी पीक असो, तुमचं या झेंडू सारखं पीक असो, अगदी तुमचं कलिंगड, काकडी, दुधी दोडका किंवा खरबूज टरबूज असो, या सर्व पिकांना याचा धोका तिथं होतो. तर माती ही जबाबदारी. हे झालं मातीचं, आपण साल्ट इंडेक्स बद्दल बोललो. याच्या खालोखाल मातीचा ईसी ईसी बिघडत चाललाय. ईसी का बिघडत चाललाय तर मोठ्या प्रमाणात जे आपण खतं वापरतोय त्या खतामुळे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी वाढत चालली. पाण्याचा जो काही वापर आपण करतोय तर आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा किती होतोय. जुन्या काळात ज्यावेळेस आपण शेणखत किंवा सेंद्रिय कर्ब जमिनीचं चांगलं होतं, ते सेंद्रिय कर्ब त्यावेळेस असल्यामुळे जमिनीचा खतांचा वापर कमी होता आणि खतांचा वापर मर्यादित असल्यामुळे जमिनीचा ईसी हा मर्यादित होता. तो ईसी वाढत चाललाय. आता ज्यावेळेस विद्राव्य खतं सोडता त्यावेळेस एक लिटर पाण्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एक ग्रॅम विद्राव्य खत मिक्स करता त्यावेळेस तुमच्या पाण्याचा जो काही ईसी आहे तो एक ने वाढतो. म्हणजे आधी पाण्याचा ईसी जर तुमचा एक असेल तर तो ज्यावेळेस विद्राव्य खत मिक्स केलं का तो दोन होतो. एक ग्रॅम एक लिटरला मिक्स केला. आता शेतकरी पंचवीस पंचवीस किलोची गोण विद्राव्य खत ठिबकद्वारे सोडतात आणि का तर त्यांना चार दिवसात रिझल्ट पाहिजे असतो. चार दिवसात आमचे टोमॅटो पिकली पाहिजे, चार दिवसात त्याला कलर आला पाहिजे, चार दिवसात त्याला बहार आला पाहिजे, ही जी अपेक्षा आपण करतो आणि याच्यामुळे जे काही चुकीच्या पद्धतीने जे काही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन किंवा विद्राव्य खत सोडण्याचं व्यवस्थापन आहे हे आपल्याकडून चुकतं आणि याला जबाबदार जमिनीचा ईसी वाढण्यास होतं. ईसी सोबत पीएच जमिनीचा बिघडत चाललाय, दिवसेंदिवस पीएच वाढत चाललाय. पीएच जमिनीचा साधारणपणे साडेसहा ते साडेसातच्या मध्ये म्हणजे न्यूट्रल पीएच म्हणतो, फार फार तर आठ पर्यंत जर पीएच असेल तर बहुतांशिक जी काही अन्न घटक आहेत ती पिकाला मिळत असतात आणि ती तुमची मिळत नाहीयेत. ज्यावेळेस तुमचा पीएच जमिनीचा वाढत चाललाय, वारंवार वाढत चाललाय, वर्षानुवर्ष जर आपण चेक केलं तर जिथं सहाचा पीएच होता तिथं आता सात वर थांबलाय, जिथं सातचा होता तिथं आठ वर थांबलाय. मग हा वाढत चाललेला पीएच हाही त्याला जबाबदारी. म्हणजे तुमच्या जमिनीचं सॉइल स्ट्रक्चर आणि सॉइल टेक्स्चर या दोन बाबी आहेत. तर जिथं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन कमी झालंय तिथं तुमचं टेक्स्चर डाऊन झालंय आणि जे काही जमिनीचं स्ट्रक्चर आहे तर ते बिघडले. ई सी पीएच किंवा जमिनीचा जो काही साल्ट इंडेक्स आहे, या कारणाने तुमच्या जमिनी नापीक होण्याच्या दिशेकडे चाललेली आहे. आणि ह्या नापीक होण्याच्या दिशेकडे चाललेल्या जमिनीमुळे आपल्या पिकांना पाहिजे तितकं पोषण किंवा पिकांचा आहार जितका आपण वरून देतोय, आपल्याला वाटतंय आपण दिलाय, परंतु तो पिकांना अपेक्षित मिळत नाहीये आणि तो न मिळाल्यामुळे ती पिकं बळी पडण्यासाठी तिथं काय म्हणतो ना आपण एक समस्या येते आणि त्यामुळे पिकं लवकर बळी पडतायत.
रोगल
बऱ्याच वेळेस आपल्या प्लॉटमध्ये आपल्या लक्षात येईल की प्लॉटमध्ये सगळं झाड व्हायरसनी ग्रासलेले असतात का, तर नाही.
नाही.
काही म्हणजे काही प्रमाण असतं, कधी पाच टक्के, कधी दहा टक्के, कधी पंधरा टक्के. मग हे सगळे आता किडे, समजा मावा किडे, मावा कीड केळीमधला व्हायरस पसरवते. मग मावा कीड ज्यावेळेस केळीमध्ये व्हायरस पसरवतो तर मावा कीडला सगळी झाडं सारखीच आहे ना, ती सगळ्या झाडांवर जाऊन बसते. मग तो सगळ्या झाडांना का व्हायरस होत नाही, तर त्या झाडाचं जे काही पोषण आहे, त्या झाडाचं जे काही इम्युनिटी आहे तर ती चांगली, आणि ती इम्युनिटी चांगली असल्यामुळे तिथं होत नाही. मग आपण हे पण लक्षात घेतलं पाहिजे का यामध्ये पण एक गोष्ट आहे की जर तुम्ही हे सगळ्या बाबींवर काम केलं तर निश्चितच तुम्हाला तुमच्या पिकाचं भले कीड असेल परंतु तो व्हायरस स्प्रेड होण्यापासून आपलं पीक तेवढं सशक्त असलं तर ते नक्की होऊ शकतं. तर हे मातीचा संबंध या या व्हायरसशी लवकर येण्याशी आहे असं मी म्हणतो.
तेजस सर, तुम्ही आता मातीबद्दल सांगितलं, व्हायरसचा आणि मातीचं जे आहे ते संबंध सांगितलं, परंतु बऱ्याचदा असं होतं की अन्नद्रव्याचा आणि व्हायरसचा सुद्धा काही संबंध आहे.
हो हो असतो ना. आता याच्यात आपण जसं बघितलं की आपल्या मातीचा पीएच किती, त्यावर आपल्या मातीचं अन्न जी उपलब्ध अन्नद्रव्य, म्हणजे याच्यात दोन गोष्टी आहेत, अन्नद्रव्य असणं वेगळं आणि उपलब्ध स्वरूपात असणं वेगळं. तर ती अनुपलब्ध स्वरूपात भरपूर अन्नद्रव्य आहेत, तर ते ते पण मी का बोलतो, तर बांधावर असलेलं आपलं चिंचेचं झाड किंवा बाबळीचं झाड किंवा अगदी कुठंतरी एखादं बी पडलं तर ते झाड चांगलं जोमाने वाढतं, पपईसारखं झाड. मग ते का वाढतं, जमिनीत अन्न घटक आहेत ना, पण ते अन्न घटक पूर्णतः पिकाला मिळण्यासाठी जो काही उपलब्ध होण्याचं जे प्रमाण आहे तर ते कमी असतं. आणि जे अन्नद्रव्याचा उल्लेख आपण केला, मग पिकाला सशक्त बनण्यासाठी म्हणजे पिकाची इम्युनिटी म्हणतो आपण. आता इम्युनिटी बद्दल जास्त बोलायची गरज नाही, शेतकऱ्यांनी किंवा आपल्या जे काही व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी अनुभवलंय की गेल्या कोविडच्या काळामध्ये इम्युनिटीचं महत्व काय होतं आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण काय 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 म्हणतो ना गोष्टी नवीन नवीन केल्या आणि त्या आपण शिकलो. तर का तर आपली इम्युनिटी म्हणजे आपल्या आहारातून पहिली इम्युनिटी वाढते, तसंच पिकांचं पण आहे, पिकांचा आहार व्यवस्थित असेल तर इम्युनिटी वाढते. मग त्याच्यासाठी काय, तर नत्रयुक्त जी खतं आहेत तर ती आपण मर्यादित वापरली पाहिजे, किंवा जर वापरली तर ती विभागून वापरली पाहिजे. विद्रव्य खत आहे तर पंचवीस किलोची गोण कोणी सोडत असेल तर याच्यात कुठलाही मोठेपणा नाही, आपल्याला खतांचा जो काही वापर आहे तर तो तो इफेक्टिव्हली करायचा आहे. मग पंचवीस किलोची गोण एकदम सोडण्यापेक्षा पाच पाच किलोचे आपण पाच टप्पे केले तर ते जास्त प्रभावी किंवा योग्य पद्धतीने आपल्या पिकांवर काम करेल. हा झाला दुसरा भाग. तिसरं काय तर अन्न घटक कोणते कोणते लागतात, मग नत्र व्यतिरिक्त आपल्याला फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, हे दोन मुख्य घटक नत्रापेक्षा महत्वाचे आहेत आणि इम्युनिटी वाढण्यासाठी हे कारणीभूत आहेत. त्यातल्या त्यात पोटॅश खूप जास्त कारणीभूत आहे. त्यानंतर काय तर झिंक सारखा अन्न घटक आहे जो थंडीच्या कालावधीमध्ये पिकाला संरक्षणाचं काम करतो. कॅल्शियम सारखा घटक आहे जो पिकांच्या पेशींच्या जे काही भिंती असतात त्या भिंती मजबूत करतो, म्हणून कॅल्शियम जो महत्वाचा आहे. मॅग्नेशियम सारखा घटक आहे जो पिकांमध्ये हरितद्रव्य देतो, ज्यामुळे पिकाचा अन्न निर्मितीची क्षमता वाढते, तर तो महत्वाचा आहे. मग या झिंक झालं, फेर फेरस सारखा घटक आहे जो अन्न द्रव्य निर्मितीला तोही मदत करतो. मग झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर अन्न घटक हा फार महत्वाचा आहे आपल्या जमिनीचा पीएच नियंत्रित ठेवण्यासाठी आणि काय म्हणतो ना अनुपलब्ध असणारे जे अन्न घटक आहे ते उपलब्ध पिकाला करून देण्यासाठी सल्फरचाही वाटा महत्वाचा असतो. मग त्यामुळे तो सल्फर तिथं असणं गरजेचं आहे. आणि या sulphur, potash, zinc, calcium, magnesium यासारखी जी काही अन्न घटक आहे यामुळे आपल्या पिकाचा संतुलित आहार होतो. आता त्यात नवीन एक भर पडली, सिलिकॉन सारखा अन्न घटक आहे जो तुम्ही जमिनीतून किंवा फवारणीतून जर दिला तर पिकावर असणारा जो काही ताण आहे, जैविक असेल किंवा अजैविक असेल, तो ताण कमी होतो. आणि अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपल्या पिकाची इम्युनिटी चांगली राहते आणि इम्युनिटी जर चांगली राहिली तर निश्चितच आपलं पीक कोणत्याही रोगाला किंवा कोणत्याही गोष्टीला बळी पडण्यापासून आपण तिथं थांबवू शकतो. आता त्यात जर तुम्ही अन्नद्रव्याचा डायरेक्ट संबंध पाहिला तर बुरशीजन्य रोगांशी खूप सारा आहे संबंध. म्हणजे जर पोटॅशची कमतरता असेल तर भुरीची समस्या वाढते, फॉस्फरसची कमतरता असेल तर डावणीची समस्या वाढते, नत्र एक्सेस झाला तर तुमच्याकडे फुलकिडे किंवा बाकीचे जे काही पांढरी माशी त्याचा प्रादुर्भाव वाढतो. तर याचा संबंध डायरेक्ट आहे अन्नद्रव्याचा. आणि जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये कोविड टाळण्यासाठी जसं इम्युनिटीवर काम करत होतो, डॉक्टर आपल्याला सगळ्या गोळ्या देत होते पण त्याच्यासोबत मल्टीव्हिटॅमिन किंवा व्हिटॅमिन सी ची गोळी आवर्जून देत होते. हे का देत होते? तर आपली जर इम्युनिटी चांगली असेल तर आपण त्या रोगाला काय म्हणतो ना फाईट करू शकतो, रोगाविरोधात लढू शकतो, आपलं उत्पादन घटत नाही. आता व्हायरसमध्ये पण दोन गोष्टी आहेत, काही पिकांमध्ये व्हायरस आल्यानंतर उत्पादन घटत नाही आणि काही पिकांमध्ये व्हायरस आल्यानंतर कोणतंच उत्पादन येत नाही. तर मग ती पिकं नेमकी सहनशील आहेत का प्रतिकारक, तर हे पण आपल्याला तिथं बघावं लागेल आणि त्यानुसार आपल्याला नियोजनाचा विचार करावा लागेल.
त्याच्या सर आता याच्यासोबतच अजून इतर पण काही कारण आहेत व्हायरसची, तर त्याच्याबद्दल काय सांगतील आपल्याला?
आता बऱ्याच वेळा काय होतं, जसं आपण कीड जबाबदार आहे तर किडीचं नियोजन करत असताना एकात्मिक कीड व्यवस्थापन याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. ते कसं की बऱ्याच वेळेस असं होतं की शेतकऱ्यांना ज्यावेळेस प्रादुर्भाव जास्त दिसतो त्यावेळेस शेतकऱ्यांची फवारणीची मानसिकता असते. आता कीटकनाशक सुद्धा दोन तीन प्रकारची आहेत, म्हणजे आंतरप्रवाही आहे, सिस्टमिक म्हणजे आंतरप्रवाही सिस्टमिक आहेत किंवा स्पर्शजन्य आहे आणि काही ब्रॉड स्पेक्ट्रम आहे म्हणजे दुहेरी पद्धतीने काम करणारे. कोणत्या अवस्थेत कोणतं वापरलं पाहिजे तर ते रिझल्ट चांगलं देईल, वातावरणाची त्याला किती साथ आहे ते रिझल्ट देईल आणि आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार कोणती कीड येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर ह्युमिडिटी जास्त आहे, पावसाचं वातावरण आहे तर फुल हिरवे तुडतुडे जास्त येतील, जर कोरडं वातावरण आहे तर फुलकिड्यांची समस्या जास्त येतील. मग हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि ते ओळखून कोणती कीड आपल्या पिकाला डॅमेज करते त्यावर आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आता टोमॅटोचा जर विचार केला तर मावा ज्याला पंख येतात तो मावा फार मोठ्या प्रमाणात टोमॅटोमध्ये व्हायरस पसरवत असतो. मग आपण आपल्याला मावा आपल्या डोळ्यांनी नजरेने दिसत नाही आणि पंख आल्यानंतर तो प्लॉटमधून इकडून तिकडे फिरत असतो हे आपल्या लक्षात येत नाही. मग त्यावेळेसच्या टोमॅटोमध्ये बघा तुम्ही जर विचार केला तर सगळ्यात जास्त व्हायरसची समस्या येते.
त्यानंतर त्याच्या खालोखाल पांढरी माशी आहे, त्याच्या खालोखाल फुलकीड आहेत, परंतु सगळ्यात पहिला काय तर तो मावा आहे. तर मग ही अशी कीड आपल्याला ओळखता आली पाहिजे, याच्यासाठी फवारणी घेता आली पाहिजे. आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन का, तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस रोपं लावतो त्यावेळेस ती रोपं चांगल्या नर्सरीतून आणली, त्या नर्सरीमध्ये इन्सेक्ट नेट किंवा आपण ज्याला काय म्हणतो ना चांगल्या पद्धतीचं जर संरक्षण असेल आणि तिथं जर ती रोपं निर्माण झालेली असतील तर ती निरोगी असण्याची शक्यता आहे. व्हायरस आलेला लगेच लक्षात येणार नाही, परंतु तो आपल्याकडे आल्यानंतर तो स्प्रेड होऊ शकतो, तर ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट काय तर कीड रोग कीड रोग मुक्त रोप आणली, परंतु आपणही त्याला एकात्मिक व्यवस्थापन, मग आपण निंबोळी पेंड किंवा जमिनीतून जे सेंद्रिय कर्ब आहे ते मोठ्या प्रमाणात वापरले पाहिजे. त्याच्या खालोखाल आपण काय आळवणी पद्धतीने कीटकनाशकांचा वापर केला पाहिजे. निंबोळी अर्क असतील किंवा मासोळी अर्क असतील किंवा करंजचे अर्क असतील, तर असे जे काही विविध ऑर्गॅनिक कीटकनाशक आहे तर ते आलटून पालटून आपल्या फवारणीत ठेवले पाहिजे. कधी रासायनिक, कधी ऑर्गॅनिक, कधी जैविक. ज्यावेळेस आपण जैविक आणि या सगळ्यांचा समतोल साधू त्यावेळेस आपली कीड व्यवस्थापन होणं लवकर शक्य होईल. बऱ्याच वेळेला मी शेतकऱ्यांचा हाही मानसिकता पाहिली की एखादं कीटकनाशक त्यांनी जर आणलं आणि त्याचा जर एक स्प्रे झाला आणि ते शिल्लक राहिलं तर दुकानदारही कधी कधी त्यांना सांगतो की उरल्यानंतर परत दुसऱ्या स्प्रेला हे वापरा, किंवा शेतकरी पण वापरतात. तर एका पाठोपाठ एक दोन किंवा तीन फवारण्या जर तुम्ही एकाच प्रकारच्या कीटकनाशकाच्या आणि एकाच वर्गातील कीटकनाशकाच्या जर केल्या तर त्या कीटकनाशकाच्या विरोधात त्या किडीची जशी पिकाची इम्युनिटी तशी त्या किडीची पण इम्युनिटी बनते आणि ती कीड जात नाही.
रजिस्टर
मग ही पण समस्या येते. त्यामुळे आपण कोणतं कीटकनाशक कोणत्या वेळेला कशा पद्धतीने फवारतोय यावर आपण जोर दिला पाहिजे. ह्या बाबी महत्वाच्या. आता मल्चिंगचा वापर सर्रास शेतकरी करतात. आपला टोमॅटो उत्पादक शेतकरी त्यात खूप तज्ञ आहे, कोणत्या सीजनला कोणत्या रंगाचं मल्चिंग कशा पद्धतीने करायचं हे तर त्यांना सांगायला लागत नाही. सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढण्यासाठी त्यांनी त्याच्यावर काम केलं, त्यानंतर मल्चिंगचा वापर केला, चांगल्या नर्सरीत रोपं देऊन इम्युनिटी जर चांगली असेल ती रोपं जर लागवड केली, त्यानंतर रोपांना सिलिकॉन सारखी जे काही गोष्टी आहेत जिथं तुमच्या पिकाची स्ट्रेसमधून पीक बाहेर निघण्यासाठी मदत होते. समुद्री शेवळे अर्क हा एक घटक खूप महत्वाचा आहे स्ट्रेस पिकाचा निघण्यासाठी, त्याचा वापर आपण केला. बाकीचे जे पीजीआर वापरतो आपण, जिथं वाढीसाठी पीजीआर वापरतो, फुलं येण्यासाठी पीजीआर वापरतो, यावर लक्ष न देता अशा घटकांचा वापर केला पाहिजे का जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर नसतील तर ते पिकाला खऱ्या अर्थानं पोषण देतील. मग त्याच्यात समुद्री शेवळीसारखा घटक आहे तर तो आवर्जून आपण वापरला पाहिजे. त्यानंतर बारका बाजारामध्ये कायटिन घटक असणारा किटोसान किंवा किटोगार्ड आहे तर हेही प्रतिबंधात्मक स्वरूपात आपण व्हायरससाठी वापरू शकतो. तर अशा ज्या काही गोष्टी यांचा जर आपण वापर केला, मल्चिंग, क्रॉप कव्हर जर उन्हाळ्याचे कालावधी असेल म्हणजे जास्त बारा तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश मिळत असेल तर क्रॉप कव्हरही खूप चांगला परिणाम देतं. इथं आपला खर्च वाढतो त्याच्यात काही शंकाच नाही. परंतु जसं तुम्ही पहिला उल्लेख केला होता की पीक तुमचं काढणीला याच्या वेळेला जर तुम्हाला कळलं की ह्या टोमॅटोमध्ये प्लास्टिक व्हायरस आहे किंवा ह्या टोमॅटोमध्ये तिरंगा आलाय तर तुम्ही बाजारात त्याला विकूच शकत नाही, मग तो केलेला सगळा खर्च व्यर्थ जातोय.
प्लास्टिक दिसते,
मग तुम्ही दोन एकर लागवड करण्यापेक्षा एक एकर करा, परंतु सगळं नियोजन एकात्मिक पद्धतीने जर ते एक एकरवर केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून जो होणारा काय म्हणतो ना धोका आहे तर तो टाळता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला इतर गोष्टींचा विचारही या व्हायरसच्या अनुषंगाने करावा लागेल.
त्याच्या सर आपण आता तुम्ही माहिती सांगितलं की मातीचा, इतर बाबी असतील, कीटक असतील किंवा अन्नद्रव्य असतील, या सगळ्या घटकांचा व्हायरसशी कसा संबंध आहे तुम्ही सांगितलं.
हो
पण अजून एक विषय आहे की पाणी व्यवस्थापन याचा आणि व्हायरसचा काय संबंध आहे?
आहे ना, जसं आपण आधी उल्लेख केला होता की जमिनीमध्ये साल्ट इंडेक्स वाढत चाललाय. जसं तुमच्या खतामुळे जमिनीत साल्ट जात आहेत तसं तुमच्या पाण्यामुळे सुद्धा साल्ट जात आहे, कारण पाण्यामध्ये सुद्धा क्षार आहेत. आपल्याकडे पाण्याची गुणवत्ता काय फारशी चांगली असत नाही. किती टीडीएसचं पाणी आहे किंवा किती जड पाणी हे हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगू शकता. आणि म्हणून सगळ्यांच्या घरामध्ये आज वॉटर प्युरिफायर बसलेत. ते का बसलेत तर ते पाणीच पिऊ वाटत नाही. तर ते इतकं जड पाणी जर आपण पिकांना देत असू तर ते देत असताना त्या पाण्याची गुणवत्ता चांगली नाही म्हणून तरी निदान आपण योग्य तितकंच पाणी दिलं पाहिजे. आता याचं साधं तुम्हाला गणित सांगतो. ज्यावेळेस वॉटर प्युरिफायर नव्हते आपल्या घरात त्यावेळेस आपण विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी हलकं होतं, ते आपण पिण्यासाठी वापरत होतो. अगदी काय म्हणतो आपण लोकांना आनंदाने किंवा कौतुकाने सांगायचो हे बिसलेरी सारखं पाणी, पण आज ती गुणवत्ता राहिली नाही म्हणून आपण वॉटर प्युरिफायर बसवले. आता जर ते वॉटर प्युरिफायर बसवल्यानंतर आज आपल्याला त्याची सवय झाली तर आपण असं नदीचं, विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी जर प्यायला गेलो तर आपण जिथं आपली तहान एक ग्लास पाण्याची तिथं आपण दोन घोट पाण्यात थांबतो. का तर आपल्याला गरजेपुरतं पाणी आपण घेतो. तसंच आपल्या पिकांना आपल्याला करावं लागेल की यापुढे आपण ऊस पीक असो किंवा अथवा कोणतंही पीक असो, आपल्या पाण्याची गुणवत्ता ढासळली म्हणून फक्त पीक जिवंत ठेवण्यासाठी पाणी द्यायचं. मी बऱ्याच शेतकऱ्यांना हे सांगत असतो की पिकाला खरं पाणी का लागतं याचा पहिला तुम्ही अभ्यास करा. फक्त आपण जे काही अन्न घटक वापरतो, सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात पानं जे काही काम करतात, याच्यातून जी अन्न निर्मिती बनते तर ती अन्न निर्मिती होण्यासाठी स्वयंपाक म्हणजे थोडक्यात स्वयंपाक बनवण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढंच पिकाला आवश्यक आहे. तुम्ही अतिरिक्त पाणी दिल्यामुळे मुळावर तो प्रेशर येतो, त्या प्रेशरनी त्या मुळांना प्रेशर म्हणजे एक प्रकारे त्यांना टार्गेट आहे की ते पाणी त्यांनी घ्यायचे आणि तो जो त्यांचं टार्गेट आहे त्यामध्ये ते मुळ स्ट्रेसमध्ये जातात आणि म्हणून तुमचं पीक धोक्यात येतं. त्यामुळे पाण्यावर तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. ठिबक यंत्रणा जी दिली किंवा जे स्प्रिंकलर दिलं तर त्याचा इफेक्टिव्ह वापर करायचा. आता आज आपल्याकडं मी बऱ्याच ठिकाणी अभ्यास केला किंवा काही काही कंपनी सुद्धा रिकमेंड करते की ठिबक एकदाच चालवायचं, आठवड्यातून आठ तास पाणी द्यायचं, सात तास पाणी द्यायचं. ही ठिबक टेक्नॉलॉजी अशी नाही. ठिबक टेक्नॉलॉजी म्हणजे आपल्या जसं आपण सलाईन लावतोय तसे डायरेक्ट तुम्हाला मुळाच्या कक्षेत पाणी द्यायचे आणि मुळाची जेवढी कक्षा असेल मग ते पिकाच्या वाढीनुसार आणि पिकाच्या विस्तारानुसार जेवढी कक्षा असेल तेवढीच तुम्हाला फक्त भिजवायची आणि तेवढीच तुम्हाला ओली ठेवायची आणि तिथंच तुम्हाला अन्नद्रव्य वापरायचे. त्यामुळे पाणी देताना फार विचारपूर्वक द्या. पाणी जितकं तुम्ही मर्यादित आणि गरजेप्रमाणे द्याल तितकं तुमचं पीक जास्त तजेलदार, टवटवीत आणि व्यवस्थित राहील. अतिरिक्त पाण्यामुळे तुमच्या पिकाच्या मुळांवर जो ताण येतो त्यामुळे पीक तुमचं धोक्यात येण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे पाणी हा एक महत्वाचा गोष्ट आहे. जसं जमिनीची गुणवत्ता ढासळली तशी पाण्याची ढासळली आणि ही ढासळलेल्या गुणवत्तेमध्ये परत आपण त्याच्यात अन्न घटक मिक्स करून, विद्रव्य खत वगैरे मिक्स करून अजून त्या पाण्याचा ईसी किंवा पीएच आपण डिस्टर्ब करत असतो किंवा त्याच्यात हेवी मेटल वगैरे सोडत असतो. तर याच्यावर आपण विचार केला पाहिजे. विद्राव्य खतांची निवड करत असताना तीही गुणवत्तापूर्ण, ज्या कंपनीच्या बॅगवर त्या खताचा पीएच, ईसी, त्यानंतर त्याच्यात असणारी हेवी मेटल याचा उल्लेख आहे त्याच कंपनीची बॅग आपण घ्यायची. ज्यावर या गोष्टींचा उल्लेख नाही, फक्त त्या ग्रेडमध्ये किती किती टक्के नत्रस्फुरद पालाशे एवढाच उल्लेख ज्या बॅगवर आहे तर ती बॅग टाळायची.
मग आपल्याला ते स्वस्त असो, महाग असो, कसे असो, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला पुढच्या दृष्टीने नियोजन करायचं. अन्यथा या पिढीला जी गुणवत्तापूर्ण माती मिळाली, आपल्या आधीच्या पिढीने जी आपल्याला सांभाळून आपल्यापर्यंत दिली, ती आपल्या पुढच्या पिढीला राहणार नाही. आणि शेती मातीविना शेती जशी परदेशात होते तशी त्या काय म्हणतो ना त्या अनुषंगाने आपली वाटचाल चालू होईल. तर ती टाळायची असेल तर आजच आपल्याला याच्यावर सगळ्यावर निर्बंध घालून काटेकोरपणे याचं व्यवस्थापन करावं लागेल.
धन्यवाद. आज आपल्यासोबत ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे सर होते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, काही शंका असेल तरी नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.